शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्व बातम्या बघायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या बघायला मिळतील. तर चला पाहूयात आजच्या सर्व झटपट बातम्या. मोठे निर्णय देखील झाले आहेत. महत्त्वाची बातमी आहे, जिल्ह्यासाठी 2 कोटी 81 लाख रुपयांचे कांदा अनुदान. शेतकऱ्यांसाठी सरकारचा मोठा निर्णय. आता जिल्ह्यासाठी 2 कोटी 81 लाख रुपयांचे कांदा अनुदान थेट खात्यामध्ये देण्यात येणार आहे. पहिला जिल्हा अहिल्यादेवीनगर आहे. तसेच पीक विमा वाटप होणाऱ्या जिल्ह्यांची नावे जाहीर झालेली आहेत, ती पुढे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. खरीप पेऱ्यात 4% वाढ, भात मक्याला पसंती, तर तूर, कापूस, सोयाबीन, तुरीचे क्षेत्र काही ठिकाणी घटल्याचं चित्र समोर आलेलं आहे. तसेच विचार जर केला तर मकाच्या क्षेत्रामध्ये चांगली सुधारणा. महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. शेतकरी मित्रांनो, काळजी करू नका, चिंता करू नका, कारण आता काही जणांकडून असं सांगण्यात येत आहे की नमो शेतकरी योजना बंद झाली, नमो शेतकरीचे पैसे मिळणार नाहीत. मात्र काळजी करू नका, आता नमो शेतकरी योजनेच्या हप्ता वाटपाची तयारी आता सुरू झालेली असून आता लवकरच नमो शेतकरी योजनेचा हप्ता जाहीर होणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 2000 जमा होणार आहेत. मात्र त्यासाठी काही कामे करण्यास सरकारने सांगितले आहे, तरच हप्ता मिळणार आहे. काय करायचं, कधी हप्ता मिळणार, पुढे बघणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. ठिबक अनुदानाचे 20,000 अर्ज झाले गायब. सध्या स्थितीला सरकारी यंत्रणेने राज्यातील शेतकऱ्यांची झोप उडवलेली आहे. ठिबक अनुदानाचे 20,000 अर्ज गायब झाल्याची स्थिती बघायला मिळालेली आहे. सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर लवकरात लवकर अनुदान शेतकऱ्यांना मिळावे अशी राज्यभरातील शेतकऱ्यांकडून आता मागणी करण्यात येत आहे. अनुदान दिले तर चांगला दिलासा मिळेल. पीक विम्याची रक्कम मंजूर पण अजून खात्यावर आली नाही. तर आता लक्ष देऊन हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आता तुम्हाला काही कामे देखील करणं गरजेचं आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, पीक विमा भरत्या वेळेस तुम्ही काही चुका केल्या असतील तर अडचण देखील येऊ शकते. महत्त्वाची बातमी, देशात सरासरी पाऊसमान वितरण मात्र असमान. सध्या स्थितीला बघायला गेलं तर काही ठिकाणी चांगला पाऊस तर काही ठिकाणी अजून देखील उघडीपच बघायला मिळते. वातावरण बदलले, पावसाची चाहूल. हवामान खात्याकडून 15 ऑगस्टपर्यंत येलो अलर्ट. सध्या बघायला गेलं तर आता हवामान बदलत चाललेले आहे, वातावरणात आता बदल झाले. महत्त्वाची बातमी, ई पीक पाहणी करताना शेतकऱ्यांना करावा लागतो अडचणींचा सामना. शेतकऱ्यांची धडपड, इंटरनेट काही ठिकाणी पोहोचत नसल्यामुळे ई पीक पाहणीला अडचण. 8000 हेक्टरवरील भात पिके धोक्यात, पावसाची दीर्घकाळ ओढ, राजगड हवेलीचे शेतकरी चिंताग्रस्त. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये पीक संकटात. पडत्या भावामुळे हळद उत्पादकांची धाकधूक वाढली. तूर, भुईमुगाची सध्या स्थितीला काही ठिकाणी दर वाढण्याची शक्यता. ॲपवरून फोटो काढा आणि स्वतःच पीक पेरा नोंदवा. सध्या स्थितीला जर ही नोंदणी केली तर चांगला तुम्हालाच दिलासा मिळू शकतो. तसेच ही पीक पाहणी करणे देखील गरजेचे.
चांदवड तालुक्यामध्ये कांदा लागवडीला वेग. तालुक्यामध्ये एकूण 19,000 हेक्टर क्षेत्रफळावरती सद्यस्थितीला कांदा लागवड आपल्याला बघायला मिळत आहे. कांद्याच्या दरामध्ये चांगली सुधारणा व्हावी अशी शेतकऱ्यांकडून मागणी करण्यात येते. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. 10 लाख नव्हे, 20 लाख नव्हे, तर तब्बल 35 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे आता जमा होण्यास सुरुवात होत आहे. पहिला टप्पा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता सरकारने जाहीर केलेला असून पूर्णपणे पैसे वाटप होणार आहेत. पीक विमा भरपाईचे 35 लाख रुपये 35 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता रक्कम जमा करण्यात येणार आहे. 900 कोटी रुपयांचा निधी आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. तसेच आता 3000 कोटी रुपये पण जाहीर झालेले होते. 3900 कोटी थकीत भरपाई आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वितरित करण्यास सुरुवात आपल्याला झाल्याचं दिसून येत आहे. यामध्ये जिल्हे आता पुढे बघूयात. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याची बातमी बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळेल ते आपण नक्की सांगू. तसेच कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, तुमचं मत काय आहे ते देखील कमेंटमध्ये नक्की कळू शकता. कारण आता कर्जमाफीबाबत शेतकरी देखील आक्रमक झालेले आहेत. कर्जमाफी करण्याची पण गरज. आलेले सध्या स्थितीला पिकाच्या दरामध्ये सुधारणा. सध्या जर बघायला गेलं तर आले पिकाच्या दरात चांगली सुधारणा झाली. गाडी मागे 5 ते 7 हजार रुपयांनी वाढ आपल्याला दिसून येत आहे. यामुळे शेतकरी वर्ग चांगला सुखावला. महत्त्वाची बातमी, 2 ते 5 लाखापर्यंतच्या कर्जासाठी आता लागणार केवळ एकच जामीनदार. सध्या स्थितीला 2 ते 5 लाखापर्यंतच्या कर्जासाठी आता एकच जामीनदार लागणार असल्याची माहिती बघायला मिळत आहे. आता मोठा निर्णय जाहीर झालेला असून आता अंमलबजावणी होणार. मागील खरीप व रब्बी हंगामातील शेतकऱ्यांसाठी देखील पीक विम्याबाबत महत्त्वाची बातमी. पीक विमा तुम्हाला मिळालाय का? मिळाला नसेल तर व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघा. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, पीक विमा कधी मिळेल ते आपण सांगू. सध्या स्थितीला 104 कोटी रुपये मंजूर असताना काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता रक्कम आलेली नाहीये, तर EKYCच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत. EKYC करून घ्या, पीक विमा मिळेल. महत्त्वाची बातमी, बच्चू कडू यांना आता 3 महिन्यांची शिक्षा. आमदारकी म्हणजे हल्ला करण्याचा परवाना नाहीये असं आता सांगण्यात आलेलं आहे. बच्चू कडू यांना आता 3 महिन्यांची शिक्षा देण्यात येणार. जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पडले 9 कोटी. सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 9 कोटी रुपये जमा झालेले आहेत. तर चला आता पीक विमा मिळणाऱ्या कोणत्या 12 जिल्ह्यात जास्त रक्कम मिळणार आहे त्यांची आता नावे सांगतो. तुमच्या जिल्ह्याचं यामध्ये नाव असेल तर तुम्हाला पण पैसे मिळून जातील. मात्र याद्या बघण्यासाठी व्हिडिओ फक्त आता शेवटपर्यंत बघत चला. आलेल्या माहितीनुसार आता 12,857 शेतकऱ्यांचा समावेश असून 9 कोटी रुपये बँक खात्यात जमा झालेले आहेत. यामध्ये पहिला जिल्हा अकोला बघायला मिळत आहे. अकोला जिल्ह्यात ही रक्कम मिळाली आहे. अजून काही रक्कम जाहीर झालेली असून त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा पण समावेश आहे. त्याही ठिकाणी पीक विमा आता वाटप केला जाणार आहे. सध्या स्थितीला आता भाजपने केली दोन्ही सरकारचे अभिनंदन अशी देखील माहिती समोर. अजून पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे पुढे बघू, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
दमदार पावसाने 46,000 हेक्टरवरील पिकांना संजीवनी. शिरूर कासार तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या खरीप पेरण्या मृग नक्षत्रात काही ठिकाणी बघायला मिळाल्या. सध्या स्थितीला आता चांगला पाऊस वाढण्याचा अंदाज आहे. आज मुसळधार पावसाची शक्यता राज्यभरामध्ये बघायला मिळणार. आले दरामध्ये सुधारणा, जिऱ्याचा भाव टिकून, कांद्यामध्ये काहीसे चढ उतार, गव्हाचे दर स्थिर तर पपईची आवक झाली कमी. सध्या बघायला गेलं तर आता कांद्याच्या दरामध्ये चढ उतार आहेत. कुठे 15 रुपये किलो तर कुठे 10 रुपये किलोंचा बाजारभाव मिळतोय. महत्वाची बातमी, कांदा अनुदानासाठी फार्मर आयडी आवश्यक. सध्या स्थितीला फार्मर आयडी काढली का? काढली नसेल तर काढा. मोठी कोट्यवधी रुपयांची निधी मंजूर झालेला आहे. आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे देण्यात येणार असून आता फार्मर आयडी देखील असणं गरजेचं आहे. फार्मर आयडी असेल तर तुम्हाला चांगला दिलासा मिळणार आहे. आहे का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. थेट पैसे मिळून जातील. सावधान, शेतातील मोटार पंप जात आहे चोरीला, शेतकऱ्यांचे नुकसान. मोटार पंप चोरीचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर. सध्या स्थितीला शेतकरी मित्रांनो सतर्क राहा, योग्य ती काळजी घ्या, कारण चोरीचे प्रमाण काही ठिकाणी अधिक असल्याचे समोर. लाखेगाव येथे कपाशी पिकाला आकस्मिक संकटाचा फटका. तसेच काही भागामध्ये आलेल्या अतिमुसळधार पावसामुळे कपाशीचे पीक पिवळे पडत चाललेले आहेत. सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर फवारणी करूनही मोठ्या प्रमाणामध्ये पिकांवर रोगराई दिसून येत आहे व काही ठिकाणी पिवळे पडत चाललेले आहेत. यामुळे शेतकरी वर्ग चिंतेत आहे. झालेले नुकसानीचे सरकारने पंचनामे करून पैसे द्यावे. महत्वाची बातमी, केंद्र सरकारचा निर्णय तर झाला, पीएम किसानचे 2000 रुपये पाठवले. ज्यांना मिळाले नाहीत त्यांच्यासाठी एक महत्वाची बातमी, जेणेकरून मिळून जातील. मात्र आता नमो शेतकरीचे पण 2000 रुपये तुमच्या बँक खात्यात येणार आहेत. सरकारने काय निर्णय घेतलेला आहे ते आता जाणून घेऊयात. आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे सांगितलं आहे की केंद्र सरकारचा पीएम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळाला. आता शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या पैशाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. मात्र एक महत्त्वाची बातमी म्हणजे पीएम किसान योजनेअंतर्गत 6000 रुपये मिळतात. सध्या 20वा हप्ता शेतकऱ्यांना वितरित झाला, मात्र काहींना पैसे मिळाले नाहीत. ती चूक जर अजून केली तर तुम्हाला नमो शेतकरीचे पण पैसे मिळायचे नाहीत. त्यासाठी पैसे मिळवण्यासाठी eKYC, farmer ID काढून ठेवा, मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक करून ठेवा, पैसे वाटप होताच मिळून जातील. नांगर रोटावेटरसह 12 अवजारांसाठी 50% अनुदान, यांत्रिकीकरणाला सरकारकडून प्रोत्साहन. नांगर रोटावेटरसह 12 अवजारांसाठी 50% अनुदान आपल्याला बघायला मिळणार आहे. यांत्रिकीकरण किरणला सध्या स्थितीला सरकारकडून ही बघायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून अखेर मोठा निर्णय झालेला असून थेट आता अंमलबजावणी देखील बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, ट्रॅक्टरसाठी देखील अनुदान आहे. या योजनेचा फायदा घ्या. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता, कृषीमंत्री चव्हाण म्हणाले की आता एका गावातील शेतकऱ्याचे नुकसान झाले तरी देखील सरकार त्या संबंधित शेतकऱ्यांना भरपाई देईल. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे सरकार कायम शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता लवकरच मोठ्या प्रमाणामध्ये निधीचे वाटप देखील केले जाणार.
पीक विमा भरपाई 35 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा. आता 35 लाख शेतकऱ्यांना पैसे मिळाल्याने खुशखबर. तसेच आता काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा आला नाही, त्यांना काय करावे लागेल ते बघूयात. व आता पीक विमा 100% वाटप तर होणारच आहे. आलेल्या माहितीनुसार यामध्ये आता बऱ्याच जिल्ह्यांची यादी आहे. तर चला आता कोणत्या जिल्ह्यामध्ये किती रुपये वाटप होणार आहे त्यांची नावे सांगतो. तुमच्या जिल्ह्याची बातमी बघण्यासाठी व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघा. प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची माहिती दिली जाईल. तसेच आलेल्या माहितीनुसार आता केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी माहिती दिली की 3900 कोटी रुपये वितरित झालेले आहेत. पीक विमा कंपन्यांना एक इशारा पण त्यांनी दिला. तर महाराष्ट्राला 506 कोटी रुपये याच्यातील रक्कम आपल्याला बघायला मिळत आहे. थेट रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सुरू. छत्रपती संभाजीनगर, जालना पैसे जमा. पावसाअभावी पिकांची वाढ खुंटली. ऐन पावसाळ्यामध्ये उन्हाचा चटका, कोवळे पिके करपल्याचं चित्र स्पष्टपणे दिसून येत आहे. सध्या स्थितीला पावसाने काही ठिकाणी पिके खुंटलेली आहेत, पाऊस कमी झाल्याने, तर काही ठिकाणी अति पावसाने सोयाबीनचे नुकसान. मोठी मोठी बातमी आहे. 4 नवीन सेमीकंडक्टर प्रकल्पांना मंजुरी, 4600 कोटींची गुंतवणूक. केंद्र सरकारचा मोठा निर्णय. ओडिशा, पंजाब, आंध्र प्रदेशातील सेमीकंडक्टर प्रकल्पांना अखेर मान्यता मिळाली असल्याची माहिती. महत्त्वाची अपडेट आहे. पीक विमा कुठे अडकला असा प्रश्न उपस्थित आपल्याला बघायला मिळत होता. मात्र आता eKYC करा तरच पैसे मिळणार आहेत. eKYC करणं देखील गरजेचं राहतं. तसेच अकाउंटमध्ये काही चूक असेल तर तपासा. मोठी बातमी, नागपूर जिल्ह्यामध्ये 70% बेकायदा बियाण्यांचा पुरवठा. खरीप हंगामामध्ये जिल्हाभरात 7 लाखांवर कापूस बियाण्यांची पाकिटांची गरज बघायला मिळत आहे. आलेल्या माहितीनुसार नागपूर जिल्ह्यामध्ये 70% बेकायदा बियाण्यांचा पुरवठा देखील असल्याची माहिती समोर आलेली आहे. याकडे लवकरात लवकर लक्ष देणं देखील गरजेचं आहे, कारण याची मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक. कांदा पीक वाढीसाठी ठिबक सिंचन पद्धतीचा वापर वाढला, शेतकऱ्यांना भरघोस उत्पादनाची अपेक्षा. कांदा पीक वाढीसाठी ठिबक सिंचनच्या पद्धतीचा वापर वाढल्याचं दिसून येत आहे. शेतकऱ्यांना भरघोस उत्पादनाची अपेक्षा देखील आपल्याला बघायला मिळते. महत्त्वाची बातमी, किसान सन्मानचा 20वा हप्ता आला, 7,000 शेतकऱ्यांना नाही मिळाला. सध्या स्थितीला खामगाव तालुक्यातील परिस्थिती eKYC व आधार सीडिंग प्रलंबित असल्यामुळे हप्ता वितरण थांबलेले आहे. लवकरात लवकर हे काम करून घ्या. 3.5 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर 71 कोटी रुपये जमा झाले असल्याची माहिती मिळाली. मोठी बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. शेतकरी मित्रांनो, आपण बघितली. आता महत्त्वाची बातमी, तुम्ही म्हणत असाल की नमो शेतकरी योजनेची तारीख का सांगितली नाही, तर आलेल्या माहितीनुसार आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता सप्टेंबरच्या सुरुवातीच्या पहिल्या आठवड्यामध्ये मिळण्याची शक्यता आहे. मात्र सरकारने अद्यापही स्पष्टपणे तारीख सांगितली नाहीये. पण असं सांगण्यात येत आहे की हप्ता मिळणार नाही असं होणार, तर तसं काही नाही, हप्ता 100% मिळणार आहे. मात्र थोडं मागे पुढे होऊ शकतं, हे देखील लक्षात घ्या. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.